जिल्हा परिषद शाळेत सरकारी साहित्याची तोडफोड, उपसरपंचांवर हल्ला. रवींद्र वळवी. Akkalkuwa तालुक्यातील कोलवी माळपाडा येथील जिल्हा परिषद शाळेत आणि अंगणवाडीमध्ये सरकारी साहित्याची तोडफोड केल्याप्रकरणी मोलगी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या घटनेत गावातील उपसरपंच कर्मा वसावे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गावातीलच एका व्यक्तीने कुऱ्हाडीने शाळेचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला आणि सरकारी साहित्याचे मोठे नुकसान केले. नेमकं काय घडलं? दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. कोलवी माळपाडा येथील जिल्हा परिषद शाळेत सरकारी साहित्य ठेवलेले होते. त्यावेळी गावातील गेमलसिंग दातक्या वसावे याने उपसरपंच कर्मा वसावे यांना शाळेतील साहित्य तुमच्या घरी घेऊन जा असे सांगितले. उपसरपंचांनी नकार दिल्याने आरोपी संतप्त झाला. त्याने कुऱ्हाड घेऊन थेट शाळेचा दरवाजा तोडला आणि आत प्रवेश केला. त्यानंतर आरोपीने शाळेतील तसेच अंगणवाडीतील साहित्याची मोठ्या प्रमाणावर तोडफोड केली. एवढंच नाही तर अंगणवाडीची पाण्याची टाकी आणि शौचालयाचे बांधकामही पाडून टाकले. यामध्ये सार्वजनिक मालमत्तेचे मोठे नुकसान झाले आहे. गुन्हा दाखल. या घटनेनंतर उपसरपंच कर्मा वसावे यांनी मोलगी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या तक्रारीनुसार पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे चोवीस तीन चार, तीनशे बत्तीस सी आणि सार्वजनिक मालमत्ता नुकसान प्रतिबंधक कायद्याच्या कलम तीन अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलीस हवालदार नरेंद्र नाईक करत आहेत. आरोपीला अद्याप अटक करण्यात आलेली नाही.